एक मोठी बातमी समोर येते. छत्रपती संभाजीनगर महापालिकेनं प्रसिद्ध केलेल्या मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचं दिसून आलंय. यादीत जवळपास अठ्ठावन्न हजार दुबार मतदार असल्याचं सांगितलं जात आहे. त्याशिवाय एका प्रभागातून नावं ही दुसऱ्या प्रभागात गेल्याचं समोर आलंय. एकोणतीस प्रभागातील मतदार आणि उमेदवारांनी या संदर्भात तक्रारी केल्या असून आतापर्यंत आठशे जणांकडून आक्षेप नोंदवण्यात आलाय.
स्वतः उमेदवाराचे आणि माझे भाऊ आणि माझ्या घरच्याचे नावं आमच्या स्वतःच्या प्रभागामध्ये नाहीये. ठीक आहे, जर या प्रभागामध्ये आमचे नावच नाहीये तर या यापेक्षा मोठा घोटाळा आणि यापेक्षा मोठा हे जो हलगर्जीपणा या यांचा चाललेला आहे. बाहेरचे बारा हजार मतदान बोगस मतदान त्या प्रभागामध्ये जर प्रस्थापितच्या म्हणण्यानुसार जर आणत असेल तर इकडं तरी लोकशाहीला घाला घालण्याचं काम आहे.
दरम्यान या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Madhav Savargave यांनी.
Chhatrapati Sambhaji Nagar महानगरपालिका निवडणुकीसाठी महानगरपालिका प्रशासनानं मतदार यादी जाहीर केलेली आहे. त्या मतदार यादीमध्ये हजारो दुबार नावं आहेत. अनेकांची नावं ही दुसऱ्या ठिकाणी नोंदवली गेलेली आहेत. वेगवेगळे आक्षेप मतदारांचे आहेत आणि त्या आक्षेप नोंदणीसाठी सध्या महानगरपालिकेच्या निवडणूक विभागामध्ये गर्दी सुरू आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. जवळपास अठ्ठावन्न हजार मतदार हे दुबार नावं आहेत आणि ती नावं कमी करायची, त्याचबरोबर या प्रभागातून त्या प्रभागा प्रभागामध्ये गेलेली नावं कशी काढायची, असे अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं मतदारांना निवडणुकीपूर्वी मिळतील का आणि ही निवडणूक जे मतदार इथले प्रॉपर आहेत त्यांच्याकडूनच होईल का, असा एक प्रश्न या सगळ्या उमेदवारांना पडलेला आहे आणि त्यामुळं सध्या इथं पळापळी सुरू आहे. मोहम्मद इरफानचं Madhav Savargave, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.